बघा तयारीला लागल्यात सात थरांच्या. श्री साई माऊली नाना नानी पार्क सगळ्यांसाठी वरती हात करायचे जे व्हॉलेंटियर्स किंवा बाजूला सपोर्ट स्टाफ असतील. सात थर लावतायत. डिवायडर वरती कुणीही उभे राहू नका. या अगोदर सुद्धा सांगितलंय मित्रा हो, खाली या. त्याच्यावरून एक वायर गेली आहे. डिवायडर वरती कुणी उभे राहू नका, सगळ्यांनी खाली उतरा. व्हॉलेंटियर्स त्यांना सूचित करायचंय. एक दोन तीन चार पाच सहा, पाच सेकंदाचा होल्ड आहे, लक्षात ठेवा. टॉपरला चौदा वर्षावरील तुमचा टॉपर असावा. गेली सतरा वर्ष नियमांच्या दायऱ्यामध्ये, म्हणजे प्रत्येक नियमांचं पालन करत असताना युवा आमदार दहीहंडी उत्सव आयोजित होताना आपण पाहिलाय. आणि या वर्षी सुद्धा त्याच नियमांमध्ये राहून आपल्याला थर रचायचे आहेत. सहावा उभा, सातवा उभा, ओ हो हो हो, पाच सेकंदाचा होल्ड होता. थर कोसळलेले आहेत.